जय शिवराय. मी डॉक्टर अमोल कोल्हे. जसं की आपण सर्वजण जाणतो, जगाचा पोशिंदा म्हणवणाऱ्या बळीराजाची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत चाललेली आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रातल्या तब्बल 1100 शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलेलं आहे. आत्महत्येचा पर्याय हा दुर्दैवानं त्यांना निवडावा लागलेला आहे. कांदा म्हणा, भाजीपाला म्हणा, सोयाबीन म्हणा, कापूस म्हणा, अगदी दूध म्हणा, या प्रत्येक बाबतीत उत्पादन खर्च आणि होणारी मिळकत याचा कुठंच ताळमेळ जुळत नाही. आणि म्हणूनच या शेतकऱ्यांच्या वेदनेला वाचा फोडण्यासाठी आक्रोश मोर्चाचं आयोजन आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली दिनांक 15 सप्टेंबर रोजी सकाळी 10:30 वाजता नाशिक येथे गोल्फ क्लब मैदान ते जिल्हाधिकारी कार्यालय असं करण्यात आलेलं आहे. माझी आपणा सर्वांना कळकळीची विनंती आहे की आपल्या पोशिंद्याच्या, बळीराजाच्या, शेतकऱ्याच्या वेदनेला वाचा फोडण्यासाठी या आक्रोश मोर्चात जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हा. जय शिवराय.